आम्ही तलवारी घेऊन फिरणारी लोक होतो,
वनताराने इकडे यावं, सर्व कबुतरांना घेऊन जावं.
आपण पाहू शकतात की कशाप्रमाणे इथं दडपशाही चालू आहे. पोलीस कोणालाही इथे उत्तर देऊ देत नाहीत. सात तारखे सहा तारखेला जो मोर्चा झाला होता तेव्हा पोलिसांनी एवढी सक्ती नाही केली होती, पण आज आपण पाहत आहेत मराठा समितीचे लोक इथं जे मोर्चा करतायत त्यांना एकही व्यक्तीला उत्तर देऊ दिलं जात नाहीये. प्रत्येक व्यक्तीला जबरदस्तीने इथून उचलून उचलून पोलीस व्हॅनमध्ये घेऊन जात आहेत.
कारण न्यायालयाने दिलेला निर्णय त्याच्यावर विचारपूर्वक अभ्यास करून दिलेला निर्णय, त्यामुळे प्रत्येक maharashtra त इथे राहणाऱ्या प्रत्येक समाज घटकाला तो बांधील असेल. जर maharashtra तल्या न्यायालयांचा अपमान होत असेल तर नक्कीच कुठेतरी तो maharashtra तल्या नक्कीच तो अपमान आहे. आणि शस्त्र काढण्याची जी भाषा केली जाते, नक्कीच शस्त्र काढून ते उगारली कोणावर जाणार आहेत. आत्ताच आमच्या ताईंनी सांगितलं, आमचा पण वारसा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, आम्ही तलवारी घेऊन फिरणारी लोक होतो. त्यामुळे जर अशी कोण भाषा करत असेल ती शस्त्राची, तर ती शस्त्र कोणावर उगारणार आहे तेही स्पष्ट करा. आम्ही इथला marathi माणूस म्हणून दाखवतो की शस्त्राची भाषेला शस्त्रानुत्तर देण्याची ताकद इथल्या marathi माणसात आहे. हा वाद धार्मिक किंवा हा समाजामधला वाद नाही, हा न्यायालयीन प्रक्रियेत दिलेला निर्णयाच्या बद्दलचा वाद आहे, हा समाजाच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यामुळे ह्याला कुठचाही धार्मिक रंग न देता, जातीय रंग न देता, परंतु marathi माणसाला आव्हान देणारं कोणतंही वक्तव्य करू नये एवढं मात्र निश्चितपणानं आज आम्ही सांगतो.
आणि आम्ही इथले जे झोन फाईव्हचे पोलीस उपायुक्त आहेत त्यांना भेटून हे निवेदन आज आम्ही त्यांना दिलेलं आहे. या कबुतराच्या विष्ठेने आणि त्याच्या लहान लहान पंखांमुळे जो न्यूमोनिया होतो आहे त्याच्यामुळे मानवजातीला कुठेतरी धोका निर्माण झालेला आहे.
हॅलो हॅलो, हां, हो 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 आहे आहे.
ही कुठली जीवदया, ही कुठली जीवदया? जीवदया म्हणजे फक्त कबूतर नव्हे, तुमचा धर्म काय फक्त कबुतरापुरता आहे का?
हे काय मी तिथंच आहे, पोलोच्या इथं.
मानवाकरता नाहीये का? marathi संस्कृती करता नाहीये का?
तेच आता जमतायत. प्रॉब्लेम तोच आहे ना, आपली मराठा माणसं येत नाहीयेत, तिथेच त्यांचं फावतंय. माझ्याकडे दोन व्हिडिओ आहेत, त्याच्यात त्याने सरळ सांगितलं गुजरात्यांची ताकद दाखवा. का गुजरात्यांची ताकद दाखवा? आणि हे म्हणतात आमच्यामुळे मुंबई आहे. जर ह्यांच्यात एवढी लायकी आहे एखादं राष्ट्र घडवायची तर ह्यांनी यांच्या गुजरातमध्ये घडवून दाखव ना. मुंबईमध्ये येऊन दादागिरी करायची काय गरज आहे? मुंबई यांच्यामुळे घडली, यांच्या कशा कशाच्या जोरावर बोलतात मुंबई यांच्यामुळे घडली? जा तुम्ही गुजरातमध्ये, सगळी कबुतरं घ्या आणि जा ना गुजरातमध्ये, तिकडे तुमच्या ह्याच्यात जा आणि करा. इवन सांगतो ना आम्ही, तुमची घरं मोठी करा आणि त्याच्यात एक रूम कबूतर रूम ठेवा आणि त्याच्यात ठेवा ना, लोकांना का त्रास?
मग आता हे कबूतर जातील कुठं?
कोल्हापूरच्या हत्तीनीला घेऊन गेलात ना पेटाने, मग आज एवढ्या कबुतरांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, तर आमची सरकारला विनंती आहे की जेवढे कबूतर आहेत ते आम्ही सुद्धा वा- आम्हाला सुद्धा वाटतं की त्यांनी जगावं, त्यांनी पेटाने किंवा वनताराने त्या सर्व कबुतरांना दत्तक घ्यावं आणि वनतारामध्ये घेऊन जावं. हा आमच्या maharashtraचा, आमच्या marathi माणसाचा किंवा इथं स्थानिक रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न आहे आणि हा कोर्टाने दिलेला निर्णय आहे. हा कोणत्या पक्षाने किंवा marathi माणसाने एखाद्या समाजाचा निर्णय नाही आहे. तुमच्या हस्तक्षेप करत आहोत का? नाही ना. आमची एवढीच मागणी आहे, वनताराने इकडे यावं, सर्व कबुतरांना घेऊन जावं. हा हा आरोग्याचा प्रश्न आहे, हा marathi माणसाचा किंवा कोणत्या जाती धर्माचा प्रश्न नाहीये. जर कोर्टाने तर नियम दिलेले आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट का नाही जैन धर्म लावलं जातं?
आपण पाहू शकतात तिथे पोलीस पोलीस व्हॅन आली आणि पोलीस व्हॅन मध्ये इथं लोकांना घेऊन जात आहेत. मराठा समितीच्या लोकांना आपण पाहत आहोत पोलीस कसे व्हॅन मध्ये टाकत आहेत, घेऊन जात आहेत.
पोलिसांना फक्त निवेदन द्यायला आलेलो आहे इथे. ज्या दिवशी जैन धर्मियांनी इथे मोर्चा काढला, सूर्या घेऊन ताडपत्र्या फाडल्या, त्या दिवशी पोलिसांनी त्यांना अडवले नाही. मराठी मोर्चाच्या वेळेला सुद्धा पोलिसांनी हेच केले. मराठी माणसांची प्रचंड गळचेपी इथे सुरू आहे. हे प्रकार इथे थांबायला पाहिजेत. कोर्टाच्या आदेशाचा अवमान करून जर जैन धर्मीय इथे रस्त्यावर उतरत असतील, ताडपत्री फाडत असतील, तर त्यांना का अडवत नाहीत? प्रत्येक वेळी मराठी माणसाची गळचेपी का केली जाते?
ज्या वेळेला त्यांनी आंदोलनं केली, चाकू वाटले गेले, पोलिसांसमोर चाकू वाटले गेले, त्यावेळेला ही दडपशाही नव्हती. आता जर आम्ही मराठी एकीकरण समिती येऊन जर हे आंदोलन करतंय तर पोलिसांनी सहकार्य करावं एवढंच आम्ही आमचं निवेदन आहे. आम्ही प्रशासनाच्या निर्णयाच्या समर्थनात आलोय. आम्ही कुठलाही मोर्चा किंवा हे करायला आलेलो नाहीये.
ज्याप्रमाणे इथे आपण पाहू शकतात की महिलांना सुद्धा देखील पोलीस व्हॅन मध्ये टाकलं जात आहे. पोलीस व्हॅन मध्ये महिलांना देखील घेऊन जात आहेत. आपण इथे पोलिसांची वागणूक पाहू शकतात की कशाप्रमाणे ते इथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीला गाडी टाकत आहे. एका महिलालाही त्यांनी इथून मोर्चातून गाडी टाकून टाकून दिलं. इथं ते गर्दी होऊ देत नाही, इथे ते मोर्चासाठी कोणालाही बोलू देत नाही. ते एक एक व्यक्तीला ते इथून उचलून गाडीत टाकत आहेत. इथे अशी सहा तारखेला जो मोर्चा झाला त्या मोर्चात खूप महिला खूप पुरुष होते, तरी त्यांना इथे विरोध केला गेला नाही. इथे आज जो तेरा तारखेचा मराठी समितीचा जो मोर्चा आहे त्या मोर्चात एक महिला होती, त्या महिलेला सुद्धा पोलिसांनी अटक केली. पोलीस उत्तर देण्यासाठी इथे नकार देत आहेत. त्यांनी त्या महिलेला का अटक केली हे ते सांगत नाहीत. त्यांनी महिलेला अटक केली या प्रश्नाचं ते पोलीस सुद्धा उत्तर देत नाही आहेत.